प्लीज. आता अ, त्यांनी जे काही पॉइंट्स इथे मांडले ते लिटरली खूपच म्हणजे झेस्ट ऑफ ऑल असं मी म्हणेन. आणि मला फक्त एकच पॉइंट सांगायचं आहे की आता ना रिलेशन्स बदलत आहेत, म्हणजे स्टुडंट टीचर्स, म्हणजे मी म्हणेल student and faculty, faculty and principal आणि प्रिन्सिपल अँड मॅनेजमेंट, असं तीन टप्प्यांमध्ये आपण बघितलं ना, आधीचे स्टुडंट खूप ओबिडियंट होते. म्हणजे एक फेज असतो आपला. मी जवळजवळ तेरा ते चौदा वर्ष टीचिंगमध्ये आहे आणि त्या फेजमध्ये किती अ, फरक पडत गेला ना हे मला म्हणजे जाणवत आहे. आणि मला असं एक सांगायचं आहे, त्याच्यामध्ये पुन्हा रुरल आणि अर्बन हा एक डिफरन्स असतोच असतो. फक्त मला एकच पॉईंट असं सांगायचं आहे की स्टुडंटचा अप्रोच आता फॅकल्टीबद्दल खूप बदलला आहे. What ever तुमच्या काही इन्स्ट्रक्शन्स आहे ना विदिन क्लास, बाहेर ते तुम्हाला ना ओळखही देत नाही. ओळख देत नाही म्हणण्यापेक्षा आपल्याला ते कमवावं लागते ती ओळख त्यांना. तिथे आपल्याला good evening, good morning, whatever हे कमवण्यासाठी क्लासरूममध्ये उभे राहताना आपण तेवढे डिव डिवोशन, डेडिकेशननी राहिलं पाहिजे. आणि हे ना इथे आलेले एकन एक स्पीकर, त्यांच्याकडनं हे खरंच घेण्यासारखं आहे. सिम्प्लिसिटी खूप छान, की असं कुठेही लवाजमा किंवा काहीतरी असं आम्ही काहीतरी आहोत आणि तुम्ही एक डिस्टन्स मेंटेन करा असा मेसेज कुठेही नव्हता. मग हे इथून शिकण्यासारखं होतं. आणि सेकंडली मला असं वाटतं की ह्या अ, सगळ्या ॲटमॉस्फिअरमध्ये ना हायर अथॉरिटीज, मग ते मॅनेजमेंट असेल, प्रिन्सिपल लेवल असेल, फॅकल्टीला म्हणजे आपण हे जे सगळा प्रोग्राम करतोय तो डिसॅबिलिटी आपल्याला काढून टाकायची आणि आपल्याला मेन स्ट्रीममध्ये स्टुडंटना आणायचं आहे. पण असे काही इन्सिडेंट्स बघायला मिळतात की फॅकल्टीजना डिसेबल केलं जातं due to jealousy, due to insecurities, due to policy, whatever there, त्यांचे रिझन्स त्यांच्याकडे असतात. बट मला हे मेन्शन या प्लॅटफॉर्मवर करावंसं वाटतं की ॲज अ ह्युमन बिईंग जर आपण इथं आपल्या मेरिट्सवर आलेलो असू तर अ, दुसऱ्याला तो अधिकार अ, आहे का की त्याला डिस्क्रिमिनेट करावं ऑन that ground? क्वालिटीज वेगवेगळ्या आहेत, डेफिनेटली वेगवेगळ्या आहेत आणि त्या आपल्याला एकमेकांच्या सहाय्याने त्यात एन- अ, आपण असं म्हणूया भर घालता आली तर करावी, अदरवाईज नाही कर केलेली बरं. आणि अ, म्हणजे हा पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, अप्रोचच्या बद्दल मी बोलते, it's not about the another thing. And last thing की मी इथे जी आज उभी आहे ना, मी जे एस पी एम युनिव्हर्सिटीमध्ये स्कूल ऑफ लॉमध्ये आहे आणि व्ही सी सरांनी स्पेशली हा जो काही त्यांचा मेसेज फॉरवर्ड केलेला आणि कोणतरी एक कॅन्डिडेट तयार झालं म्हटल्यावर आपल्याला जी प्रोसिजर असते ती ड्युटी लिव्हची साईन घ्यायला मी कॅबिनमध्ये गेले. ते त्यांच्या कामामध्ये एवढे बिझी होते, त्यातनं त्यांनी तो फॉर्म वाचला. Thank you madam म्हटले. दोन मिनिटं मी गोंधळून गेले, म्हणजे मी काय असं जगावेगळं करायला चालले. ते म्हणजे तिकडनं आल्यावर भेटा, मग कळेल तुम्हाला काय तुम्ही घ्यायला चाललाय. म्हणजे ती फिलिंग, तो अनुभव किंवा तो विश्वास आणि इथे आल्यानंतरचा अनुभव ह्याचं कॉम्बिनेशन घेऊन मी चालली आहे. आणि thank you very much दोन मिनिट ऐकल्याबद्दल. धन्यवाद.